parner तालुक्यात सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जाहीर सभेचे आयोजन केले होते. यावेळी मराठा समाजाने जरांगे यांचे जेसीबीच्या सहाय्याने फुले उधळत शंभर फुटी हाराने जंगी स्वागत केले. यावेळी बोलताना मनोज जरांगे म्हणाले, आता जर मराठा समाजाच्या विरोधात बोललात तर त्याला वाजवलाच समजा. यावेळी जरांगे पाटील यांनी सरकारवरही जोरदार हल्ला चढवला. गृहमंत्री फडणवीस यांना मराठा समाजाबद्दल द्वेष आहे. आंदोलकांवर अनेक खोटे गुन्हे दाखल केले आहेत. माझी आई मुलगी आजारी असताना मी माझ्या समाजासाठी फिरतोय. माझ्याजवळ काहीही नाही. मराठा समाज ही माझी संपत्ती आहे. आता मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मी थांबणार नाही. यावेळी बोलताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी चांगलाच हल्लाबोल केलाय. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्थात पुतळ्याचा त्या ठिकाणी पुष्पहार घालून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ते आज पुष्पहार अर्पण करत आहेत. मी विनंती करतो की आपण सर्वांनी घोषणा एक मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आरक्षणाच्या बाजूने बोलत नाही, ओबीसीतून आरक्षणाच्या बाजूने बोलत नाही एकही. का बोलतोय? कशाला मोठं केलं मग त्यांना नाही म्हणतात. जो आपला नाही, जो आपल्या लेकराच्या बाजूला येत नाही तो आपला कसा? यांना मोठं याच्यासाठी केलं की कधी काळी हे आपल्या कामाला येतील, कधी काळी आपल्या लेकराच्या बाजूने बोलतील म्हणून मोठं केलं. आज वेळ आली आपल्या लेकराला आरक्षण मिळण्याची. आंदोलन शेवटच्या टप्प्यात आहे आणि हे आपल्या बाजूने न बोलता नेत्यांच्या बाजूने बोलायला लागले. मी काय वाईट बोललो नाही, मी काय चूकही केली नाही, सगळं शत्रुत्व माझ्या अंगावरती. विरोधी पक्षासह सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी मला शत्रू मानलं. मी काय चूक केली? इमानदारीने मराठ्यांचं काम करतो ही माझी चूक आहे का? माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे, माझ्या समाजाला मी मायबाप मानलाय, माझ्या समाजाला मी दैवत मानलं, ही माझी चूक आहे का? गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी जीवाची बाजी लावून लढतोय मी, कोणाला मॅनेज होत नाही, ही माझी चूक आहे का? तुम्हाला मॅनेज होत नाही म्हणून मी तुमचा शत्रू. मी ही मोजत नाही तुम्हाला शत्रू माना नाही तर काय मानातात मला, ते आरक्षण घेतल्याशिवाय सोडत नाही तुम्हाला. मोदी मी नाही गद्दारी करू शकत तुमच्याशी. त्यांचं तेवढंच स्वप्न आहे, याला बाजूला काढा. निष्ठा विकत घेता येत नाही, हो इमानदार आणि याची जातीवर निष्ठा आहे, याला काय करायचं आता? बैठकावर बैठक आहे. माझ्या आणि माझ्या समाजाच्या विरोधात मराठ्यांचे आमदार आणि मंत्री घातले. मी काय बोललो? बोललो तर तुमच्या नेत्याला आणि पक्षाला बोललो, तुला नाही ना बोललो. तू तर त्या जातीचा आहे, त्याच मराठ्याने तुला मोठं केलेलं आहे, तू सुद्धा मराठ्याचा आहे. आरक्षण तू सुद्धा घेणार आहे. मी तुझ्या जातीसाठी तुझ्याच लेकरांसाठी भांडतोय. तरी पण तुम्ही सभागृहात सांगितलं, हा आमच्या नेत्याला बोलला, हा आमच्या पक्षाला बोलला. तुला पक्ष मोठा की जात? तू कधीपासून जातीला बाप मानायचं तर पक्षाच्या नेत्याला बाप मानायला लागलास. तुला या जातीनं मोठं केलंय, या जातीनं तुझ्यासाठी रातपाट एक केलेली आहे. वीस पंचवीस वर्ष मागे जाऊन बघा, यांना मोटरसायकल सुद्धा नव्हती. आज यांच्याकडे बंगला, गाड्या, घोड्या इतक्या झाल्यात की यांचे पोरं परदेशात शिकायला गेले आहेत आणि आपले पोरं ऊस तोडायची वेळ आली. आपल्याला हे बदलावं लागणार आहे. आपले लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. दोन हजार अठराला दिलेलं तेरा टक्के आरक्षण सुद्धा टिकलं, हे कशावर टिकणार आहे? जर मुख्यमंत्री साहेबांनी विशेष अधिवेशनाच्या अगोदर मागासवर्ग आयोगाकडून अहवाल स्वीकारला, मुख्यमंत्र्यांना तो कॅबिनेट समोर ठेवण्याचा अधिकारी त्यांनी ठेवला सुद्धा. कॅबिनेट संपल्याच्या नंतर विशेष अधिवेशन सुरू झालं, मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावर अहवाल ठेवला सुद्धा आणि भाषणात सांगताना सांगितलं, या राज्याच्या प्रमुखांना सांगितलं की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झालाय. मग जर मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला आणि राज्याचे प्रमुख विधानसभेच्या पटलावर सांगायला लागले, तर कायदा सांगतो जी जात मागास सिद्ध झाली किंवा जो समूह मागास सिद्ध झाला त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मग तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात मराठ्यांना का घेतलं नाही? पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग करण्याचं कारण काय? इंदिरा सहानीचं जजमेंट सांगताय पन्नास टक्क्याच्या वर गेलो ते टिकत नाही. मग तुम्ही वारंवार वरतीच का देताय? मागास सिद्ध झालं सांगायचं तुम्ही, ओबीसी आरक्षणाचं घ्यायचं नाही तुम्ही. एकशे दोनावी आणि तीनावी घटना दुरुस्त करून राज्याला अधिकार दिले, केंद्रीय मागासवर्ग आयोगाने राज्याला अधिकार दिले, तरी तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत का घेत नाही? त्याला ज्या वेळेस मी विचारलं तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के घ्या तर आम्हाला मंजुरी नाही तर नाही, मग वरचं टिकतच नाही.
त्यांचं उत्तर होतं, जर ओबीसी आरक्षणात हे आरक्षण घेतलं तर मर्यादा वाढावी लागेल आणि एकदा जर महाराष्ट्राच्या माध्यमातून मर्यादा वाढली तर देशातले सगळे राज्य आरक्षणात येतील आणि मग त्यांच्यासाठी आमचं का वाटोळं करताय? ते चौदा राज्य आरक्षणात येतील म्हणून आमचं का वाटोळं करताय? त्यांच्यासाठी आम्हाला आमचं वाटोळं करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? नाही ऐकलं त्यांनी. शेवटी ते पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचाच घाट घातला आणि आपण पण ते स्वीकारलं नाही, मग मराठ्यांनीही स्वीकारलं नाही. तरी फडणवीस साहेब म्हणले, ते म्हणले दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज खुश आहे, खूप आनंदी आहे. मी या parner नगरीतल्या विराट जमलेल्या माझ्या समुदायाला मराठ्यांना विचारतो, जे नाही आपली मागणी ओबीसी आरक्षणातून आहे. मग जे दहा टक्के आरक्षण दिलंय, एक मतानं मला सांगा, ते म्हणतात दहा टक्के आरक्षण न टिकणार दिल्यामुळे मराठा अरे मराठा आहे कोणचा खुश? तुमच्या भोवती ते चार दोन डबडे हिंडते ते खुश आहेत म्हणजे का मराठा बोलायला लागले हे दहा पंधरा आमदार आणि मंत्री. आता कळून तुम्हाला सामान्य मराठींची काय ताकद असते. तसे तुम्ही आला बी नाही जणून आणखी मतदारसंघात बोल. जसा सगळा महाराष्ट्र येईल एकट्यानेच विकत घेतलाय, त्याला काय कळत विधानसभेत भाषण, त्याला अटक करा, मराठ्याचा लॉस करायला लागलाय. तू असं जनतेत येऊन मग म्हणून बघ, मग कळून तुला कोण कोणाचा लॉस करायला लागलाय. आणि सर्टिफिकेट बोलणारा जे होता ना, नाव घेणार आहे मी पण आदर्श आचारसंहितेत घेत नाही म्हणते, असं म्हणते लोक. दीड एक महिना आणखी मग मायात का टाकत तुम्ही? जे बोलला ना त्याने सर्टिफिकेट सगळ्यात आधी काढले. ही मराठ्यांचेच पुण्य आहे बाळा, तुला आरक्षण मिळालं ना ते यांचेच ह्या मराठ्याचे पुण्य आहे म्हणून तुला मिळालंय.